हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्हाला एक गोष्ट दाखवते. शेजारच्या काकू आहेत मंदाताई, तर त्यांनी घरी बनवलेल्या कचोऱ्या आणून दिल्या. तर टिफिन दाखवते मी तुम्हाला केवढा आणला त्यांनी, कारण की एवढं म्हणजे कुठेच देत नाही असंही म्हटलं तरी चालेल. तर मुलांनी आत्ता खाल्लं बहुतेक, हो, हर्षनी पण खाल्लं, स्वराजनी पण खाल्लं. क घरी बनवलेल्या कचोऱ्या, तुरीच्या दाण्याच्या ज्या कचोऱ्या असतात ना, तर त्या दिल्या. मी खाली ताईंना पण दिल्या, तर दाखवते. यामधल्या चार कचोऱ्या दिल्या मी खाली. हर्षनी खाल्ली एक, स्वराजनी खाल्ली एक, अजून पाच बाकी आहे. आणि टिफिन बघा, हे बघा, ही आहे खटाई, नंतर दही आणि इकडे बघा लोणचं. म्हणजे हा पूर्ण टिफिन या पिशवीमध्ये हे कचोऱ्या हे सगळं पॅक करून त्यांनी पाठवलं. आता मला एवढा प्रश्न पडला की या टिफिनमध्ये <laughs> द्यायचं काय, कारण की आपण खाली तर हा टिफिन देऊ शकत नाही. तर बघते आता, दोन तीन दिवस होते. आता एक तारखेला, एक जानेवारीला यांचा वाढदिवस असतो आणि मला जायचं आहे शेगावला दर्शनासाठी. तर बघते काहीतरी तर बनवून त्या टिफिनमध्ये द्यावंच लागणार. तरी पण आम्ही म्हणजे देतोच, एकामेकांना काही ना काही देतो, पण एवढं सारा कोण देतं? <laughs> मला तर प्रश्न पडला आता की टिफिन द्यायचा आहे पण काहीतरी भरून द्यायचं आहे. चला काय हरकत नाही. आणि घरी बनवलेल्या तुरीच्या धान्याच्या त्या कचोऱ्या आहेत, तर मला जर एवढ्या दिल्या तर त्यांनी घरी किती बनवल्या असतील. आणि त्यांच्या आजूबाजूला शेजारचे घरं म्हणजे स्वतःचेच त्यांचे घरं आहेत तीन चार, त्यांच्या घरी पण चार चार पाच पाच, तर मला एवढ्या दिल्या तर घरी किती दिल्या असतील काय माहिती. आणि चला, कचोऱ्या खूप छान झाल्या. आज आहे चतुर्थी, चतुर्थीचा उपवास आहे. तर संध्याकाळी जेव्हा आम्ही उपवास सोडू तर नक्की मी खाणार आहे, कारण की घरी बनवलेली कचोरी आहे, टेस्ट तर करायलाच पाहिजे. यांना देते मी आता. हे गेले मंदिरात आणि तिकडून आल्यानंतर त्यांना नाश्ता, स्वराजनी खाल्ली एक, हर्षनी पण खाल्ली. तर मुलांचं झालं नाश्ता. मला आता बनवायचं कामच नाही आणि डायरेक्ट संध्याकाळी स्वयंपाकच करावा लागणार.
फ्रेंड्स, आज मी दोन साड्यांना फॉल लावल्या. तर ही एक साडी आहे आणि ही एक साडी आहे. या साडीला, ही जी साडी आहे ना, या साडीला मी दोन तीनदा घातली पण पण फॉल आत्ता लावली. तर काय हरकत नाही. उद्याला ठरवलं असं की जायचं शेगावला, शेगाव दर्शन करायसाठी, गजानन बाबाचं दर्शन, कारण की मुलांच्या सुट्ट्या संपत आलेल्या आहे क्रिसमसच्या. तर आता एक दोन दिवसच सुट्ट्या आहे आणि एक तारखेला यांचा आहे वाढदिवस आणि एक तारखेला आहे सोमवार. चला मी सगळ्यात आधी प्लकिंग करून येते आणि नंतर मग उद्याला जायचं आहे, तर ती तयारी पण करायची आहे. आत्ता सायंकाळचे पावणे सहा झालेले आहे आणि मी जाऊन येते बाहेर सगळ्यात आधी. तर फ्रेंड्स, आत्ता बनवणार आहे फिंगर चिप्स आणि बटाटे चिरून ठेवले, तर हे आता बॉईल करायसाठी ठेवायचे आहे. तोपर्यंत आरती करून घेते. आरती आणि नैवेद्य सगळ्यात आधी, नंतर मग नंतर मग मी फिंगर चिप्स करते. तर चला सुरुवात करते आरतीला. गजानन गणपती महाराज की जय. आरती करून झाली, पूजा पण करून झाली आणि नैवेद्यामध्ये ते पण दाखवून झालं, तूप साखर पोळी. तर तर फ्रेंड्स, जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो ना आणि फिंगर चिप्स ऑर्डर करून खातो, तर त्या फिंगर चिप्सला कॉर्नफ्लॉवर लावलेलं असतं, कॉर्नफ्लॉवर लावलेलं असतं आणि उपवासाला ते चालत नाही. तर मी आता काय करते, कॉर्नफ्लॉवरच्या जागी याला माझ्याकडे आहे साबुदाण्याचं रेडीमेडवालं पीठ, तर ते लावते, पण ते तेलामध्ये चिकट नको व्हायला. बघते आता लावून. तर याआधी मी कधी बनवलं नाही, हे असं लावलं नाही. मी उपवासाचे असले की डायरेक्ट तळते, पण ते थोडेसे लूज पडतात. तर बघते कॉर्नफ्लॉवरच्या जागी साबुदाणा पीठ लावून बघते. चलो, तर बघा हे आहे अभ्यंकरचं साबुदाणा पीठ. ताटात काढून घेतलं कारण की व्यवस्थित लागणार आहे. आणि हे बॉईल करून घेतलेले बटाटोचे काप थंडे झाले.
छान कोट झालं याला की आता हे तेलामध्ये तळून बघते आता. हे का नाही, हे साबुदाण्याचं पीठ आहे तर हे बहुतेक चिकट होतील, तर बघते मी. तेल तापायचं आहे. छान कोट झालं याला. हे पण सिंगल एक तळला म्हणून बहुतेक झालं असणार, पण आता मी एक साथ टाकले सगळे. तर बघा, वाव, हे पण छान झाले. तर आयडिया काम करून गेली आपली. आणि बघा कोट पण खूप छान झाला आणि छान मोकळे मोकळे तळले गेले. पण हे घरी केलेलं नसायला पाहिजे. साबुदाण्याचं पीठ घरी केलेलं जर असलं तर ते चिटकून जाईल. हे रेडीमेड पीठ आहे म्हणून छान जमले. वाव, छान एक नंबर झाले बिलकुल मस्त. नैवेद्य पण आणि फराळाचं पण, कारण की सकाळी दाखवल्याने गेलं. चला तर अशा प्रकारे हे सगळे आता करून घेते. आणि बघा हे अशा प्रकारे हे ह्यामध्ये कोट करायचे आणि एक एक टाकायचं, कारण की असं सगळं सोबत जर टाकलं तर हे चिटकू शकतं, म्हणून मग एक एक टाकायचं. चला तर या फिंगर चिप्स खायला. आणि फ्रेंड्स चला आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.